हाय फ्रेंड्स, तर कसे आहात? आणि मी सकाळी लवकरच उठले होते आज सहा वाजता आणि स्वयंपाक वगैरे केला, ड टिफिन वगैरे बनवून दिला आणि परत मग दुकानामध्ये आले आणि दुकानामधून मग बऱ्याचशा अशा ऑर्डर आलेल्या होत्या आणि मी आले, दुकान उघडलं आणि हे तुम्ही ओळखत असाल, हे आहे कम्फर्ट आणि कम्फर्ट लागतं कपडे धुण्यासाठी, हे पण संपलेलं होतं, हे ऑर्डर केलं मग मी. आणि हे डव शॅम्पू आहेत, Dove shampoo, Magic hand wash काय काय संपलेलं होतं ते मी दोन दिवस आधी ऑर्डर टाकलेली होती. मग त्याच्यानंतर ह्या ऑर्डर आलेल्या आहेत. आणि जे मुलं किंवा मुली, मुली पण काही पेतात पण जास्त नाही, मुलं जास्त पेतात ह्याला. हे आहे हिल, हिल हे संपलेले होते, हिल, रेड बुल आणि डाएट कोक आमच्या इथे जास्त जातं, जास्त प्रमाणामध्ये जातं आणि म्हणून मी ऑर्डर केलेल्या होत्या. तर हिल आलेला आहे आणि रेड बुल पूर्ण सगळं संपले. आणि मला मध्येच कस्टमर आलेलं होतं आणि मी हिल हिल काय माझ्याकडे होत्या बऱ्याचशा, मी आधीच ठेवलेल्या होत्या म्हणून त्या काय ऑर्डर के ठेवलेल्या नव्हत्या, पण रेड बुल संपलेले होते म्हणून मी रेड बुल ऑर्डर केलेले होते. कोणी पित असेल याला तर तुम्ही बघू शकता, Red Bull one twenty five रुपीजचा आहे तो. विम निरमा अर्धा किलोचे पॅकेट पण संपलेले होते माझे बऱ्यापैकी. आणि मॅजिक हँडवॉश हे माझ्या इथे भरपूर प्रमाणामध्ये विकलं जातं अशा छोट्या छोट्या वस्तू, कारण कॉलेजचे मुलं मुली राहतात त्याच्यामुळं मला हॉस्टेलचे वगैरे त्याच्यामुळं. आणि रिदम ऑइल पण संपलेलं होतं माझे. भरपूर पैसे जातात किराणा तर काहीच दिसत नाही, पण बऱ्याचशा ऑर्डर केलं ना, बघा माझी आज ऑर्डर एवढी एवढीशीच ऑर्डर आहे पण गेलेत किती पैसे. हे बघा मुलीने हे केले, काहीतरी करत बसती ही. किती गेलेत बघा, चार हजार तीनशे पस्तीस रुपये गेलेले आहेत. केवढीशी ऑर्डर आहे, एवढीच ऑर्डर आहे. किती आयटम आहेत? अकरा बारा तेरा चौदा पंधरा अठरा आयटमचे एवढे पैसे गेलेले आहेत, चार हजार तीनशे पस्तीस रुपये. आणि बघू शकता. आणि मी आज मकाचे कणसं हे केलेले होते, मस्तपैकी खाल्ले ते आणि मग दुकानामध्ये आलेले आहे. आता जेवायचं आहे मला. आज मी पालक पराठा केलेला आहे आणि जेवण करायचं आहे, दही आणि पालक पराठा खायचा आहे. तरी साडे अकरा वाजलेले आहे, मी आता जेवणार आहे. आणि तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि खरंच सपोर्ट करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सपोर्ट करा, म्हणजे तुम्ही सपोर्ट केला म्हणजे मला पण उत्साह येईल व्हिडिओ बनवण्यामध्ये. खरंच बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ अपलोड करते मी.
तर मग चला, बाय बाय. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर, खरंच मनापासून आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.